आजच्या गोष्टीचं नाव आहे देव कसा दिसतो. देव कसा दिसतो? लहानगा माधव प्राथमिक शाळेत शिकत होता. एक दिवशी बाईंनी मुलांना ध्रुव बाळाची गोष्ट सांगितली. ध्रुव बाळाला रानात देव भेटला हे माधवला समजले. माधवनी बाईंना विचारलं, ध्रुव किती मोठा होता? बाई म्हणाल्या, तुमच्याच वयाचा होता. माधव विचार करू लागला, मला देव दिसेल का? मला देव दिसेल का? पण रान कसे असते? एका मोठ्या मुलाने सांगितलं, रानात खूप मोठी झाडं असतात. दुसऱ्या मुलाकडून समजलं, गावाजवळ एक मोठा पार्क आहे, तिथे खूप झाडं आहेत. माधवला वाटलं तिथे नक्कीच देव भेटेल. एका रविवारी मित्राबरोबर पार्कमध्ये सहलीला जातो असे त्यांनी घरी सांगितले. आईनी लाडू आणि सरबताची बाटली दिली. माधव चालत चालत पार्कमध्ये पोचला. चालून थकल्यामुळे एका झाडाखाली बसला. भूक लागल्यामुळे लाडू खाण्यासाठी पिशवी उघडली.
तितक्यात समोरच्या झाडाखाली त्याला एक आजोबा दिसले. खूप भुकेलेले वाटत होते. माधवनी एक लाडू त्यांना नेऊन दिला. आजोबांनी लाडू घेतला व माधवकडे बघून गोड हसले. माधवला हे हसणे खूप सुंदर दिसले. ते गोड हसणे त्याला खूप आवडले. त्यांनी आजोबांना सरबत नेऊन दिले. त्याही वेळी आजोबा जास्तीच सुंदर हसले. संध्याकाळ होईपर्यंत माधव आजोबांशी गप्पा मारत होता. आजोबांना लाडू सरबत देत होता. त्यांच्या चेहऱ्यावरील हसणं अधिकच खुलत होते. अंधार पडू लागल्यामुळे माधव घरी जायला निघाला. आजोबांनी त्याला प्रेमाने पोटाशी घेतले. माधवला खूप आनंद झाला. घरी पोचताच आईने त्याचा आनंदी चेहरा बघून विचारले, सहल छान झाली वाटतं? माधव म्हणाला, आज मी देवाबरोबर फराळ केला. देवाबरोबर फराळ केला. एका आजोबाच्या रूपात देव आला होता. किती छान हसत होता तो. असं गोड हसणं मी आजवर कधीच बघितलं नाही.
पार्क मधले आजोबा आनंदात घरी गेले. त्यांच्या मुलाने विचारलं, बाबा, तुम्ही आज एवढे आनंदी कसे? आजोबा म्हणाले, अरे, आज मला देव दिसला. एका लहान मुलाच्या रूपात आला होता. जो चांगले काम करतो त्याच्या रूपात देव येतो. जो चांगले काम करतो त्याच्या रूपात देव येतो. आजोबांना मुलाच्या रूपात आणि मुलाला आजोबांच्या रूपात देव दिसला. संपली आमची गोष्ट.